मध्ये सातव्या गणपतीकडे आलो, मयुरेश्वर मंदिर. या सातव्या गणपतीचं दर्शन घेऊया. सातवा गणपती मिळाला खोताची वाडी. असा काय दीपस्तंभ आहे आणि असं काय मंदिर बांधलंय. मोरेश्वर मोरगाव अखिल खोताची वाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. जसं म्हणजे तुम्हाला मध्ये अष्टविनायक आलेत आपल्या गिरगावमध्ये, त्यापैकी आपण आधीच्या दोन तीन ब्लॉकमध्ये पहिले पाच सहा गणपती बघितले. आता आपला सातवा आणि आठवा राहिला, तर आपण सातव्या गणपतीकडे आलेले आहोत. आहे मोरगावचा मोरेश्वर. सुंदर असं गणेशाचं रूप. जसं मोरगावला मोरेश्वराचं मंदिर आहे तशी प्रतिकृती इथे खेतवाडीमध्ये उभारण्यात आलेली आहे. या पुढे जाऊन कसं काय मंडप आहे सजवला आहे आणि देवळाचं स्वरूप कसं काय आणि देवाचं दर्शन घेऊया. मोरगावचा मोरेश्वर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पा असा काय आहे तो झूम करून दाखवतो. हा फलक दाखवतो अष्टविनायक वारी मयुरेश्वर मोरगाव. मोरगावमध्ये मयुरेश्वर कसा काय प्रकटला, त्याने कुठच्या असुराचा वध केला आणि तो नावलौकिक आला, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघताय, सिंधुरासूर राक्षस हा नावाचा राक्षस होता आणि तो बरेच गरीब गोरगरिबांवरती पृथ्वीवरती त्यांच्यावरती अत्याचार करत होता. अत्याचार करताना त्याचा भरपूर त्याने खूप त्रास दिला, अत्याचार केले आणि त्याच्यानंतर सगळेजण एकदम कंटाळले जीवनमानाला आणि देवांनी पार्वती देवीला विनंती केली काहीतरी याच्यातून मार्ग काढ. आपल्या गणरायाची आई, आपल्या शिवशंकर शंभो शंभोंची सपत्नी पार्वती माता. पार्वती माताने काय केलं, पार्वती माताने गणेश निर्माण केला. पार्वती मातापासूनच्या शरीरामधून जो घाम मळ यापासून गणेशाचं रूप साकारण्यात आलं आणि गणेश गणपती बाप्पा हा पहिल्यांदा नावलौकिकला आला, जन्माला आला. पुढे काय घडलं तर गणपती बाप्पाने स्वरूप घेतलं. गणरायाने मोरावर बसून त्या असुराचा जो सिंधुरासूर होता त्याचा वध केला. जी पू अर्चना पूजा अर्चना केली गण पार्वती मातेला, पार्वती मातेला गणेशांना जन्म दिला आणि गणेशाने नंतर मग पुढे मोरावर बसून सिंधुरासुराचा वध केला. मोरावर बसून त्याने वध केला म्हणून बहुतेक त्याला नावलौकिक असं दिला गेलं असेल, तर आपण पुढे बघूया. देवांनी त्याला मयुरेश्वर नाव दिले. बरोबर, मोरावर बसून देवाने त्या अक्षरा असुराचा वध केला आणि सगळ्यांना त्रासापासून छळापासून मुक्त केले. म्हणजे विघ्नहर्ता सुखकर्ता आहे हे गणेशाने आपल्या या कथेतून सांगितलं. नंतर पुढे जाऊन मोरगावात मंदिर उभे केले. अष्टविनायक मधले हे पहिले ठिकाण ठरले. म्हणजे मोरेश्वर अष्टविनायकला पहिला ठिकाण आहे आणि असं काय मोरेश्वरचा मोरगाव उदयाला आला. तर आता पुढे जाऊन मुख्य या मंडळाच्या मंदिराचं कसा बाप्पाचं दर्शन घेऊया. अखिल खोताची वाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा असा हा बाप्पा. या बाप्पाचा विशेष म्हणजे बघा, नेत्रदीपक बाप्पा आहे. मुंबईतील सर्वात मुंबईतील सर्वात मोठी कागदी लगद्यापासून बनवलेला इको फ्रेंडली पूजेची मूर्ती ते आपल्याला बघायला मिळेल.
कोणाला गण अथर्वशीर्ष गणपती स्तोत्र पाहिजे असेल तर असं तुम्ही स्क्रीनशॉट करून उपयोग करू शकता, हँडी ठेवू शकता. चला, या मंडळाने ही थीम ठेवलेली आहे मयुरेश्वर. तर असा काय गणपती बाप्पा आहे मयुरेश्वरचा. हुबेहूब जो मोरगावला आहे तसं तिथे स्वरूप द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अष्टविनायक मधली आपल्या व्हिडिओ मार्फत सातव्या गणपती तुम्हाला दर्शन घेण्याचा प्रयत्न केला. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा. अष्टविनायक वारी करताना आपण सातव्या गणपती बाप्पा की मोरगावच्या मोरेश्वरचं तुम्हाला दर्शन घडवलं. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा. सुंदर असं गणेशाचं रूप. पूजा अर्चा करताना आपल्याबरोबर भटजी सुद्धा आहेत. भटजी नमस्कार.
जय श्री राम.
जय श्रीराम. या सेवेमध्ये आहेत. कहाँ से आए आप?
उज्जैन से.
उज्जैन से आए. अच्छे, अरे वाह, ये तो महाकाल मतलब गणपति बाप्पा के जो पिताजी है वहां से आई है. तो अच्छा लगा आपको मिलके. अभी दस दिन आप सेवा में रहेंगे, बरोबर, गणपति बाप्पा की. तो बहुत सारे आपकी शुभकामनाएं. Thank you. Ganpati Bappa. अष्टविनायकची वारी करताना सात गणपती पूर्ण झाले, तर शेवटचा आठवा बाप्पा अष्टविनायकचा आपली वाट बघतोय. तर लवकरात लवकर तोसा कवर करूया. ह्या ब्लॉगमध्ये मी कंटिन्यू करतो, तुम्ही कंटिन्यू राहा. आणि छान असा इकडचा मंडळाचा उपक्रम अष्टविनायकची वारी. अष्टविनायकला ज्यांना जायला मिळत नाही सिनियर सिटीजनना काही कारणामुळे, तर ते गिरगाव येऊन नक्की त्यांची वारी पूर्ण करू शकतात. इकडच्या बाप्पाचं रूप जसं अष्टविनायकला जे गणपती आहे तसंच त्यांनी हुबेहूब करण्याचा प्रयत्न केला. इकडचा मंदिरचा परिसर, आजूबाजूचा परिसर, तसेच मुख्य म्हणजे प्रत्येक बाप्पा हा काय कारणामुळे नावलौकिकला आलेला आहे का, त्याने का असं अं, त्याचा अवतार घेतला, त्याची माहिती देणारा फलक सुद्धा आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला इथे अष्टविनायकला आल्याचा आनंद भेटेल आणि तिथे तुम्हाला शुभाशीर्वाद सुद्धा. तुला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कंटिन्यू आपण आठव्या गणपती बाप्पाकडे आता जाऊया. तुम्ही ते अं, ह्याच्यासाठी आहेत ना, बाउन्सर्स आहे ड्युटीसाठी. आता आज आहे तिसरा दिवस, पण पुढे उत्तरोत्तर गर्दी वाढत जाईल ना. तर हे तसं आपलं त्यांचं कार्य निभवत आहेत. असं काय मंदिरचा आजूबाजूचा परिसर, सुंदर गणेशाचं रूप आणि असा हा मेसेज, श्रींचं मन मनसोक्त आनंद घ्या, डोळ्यांनी आणि कॅमेऱ्याने टिपा. वा, गणपती बाप्पा मोरया.
चला म्हणजे अष्टविनायकले आपले सात गणपती झाले. पहिला चिंतामणी झाला, दुसरा गणपती ओझरचा विघ्नेश्वर, तोसा आपण पाहिला आपल्या ब्लॉगमार्फत. तिसरा वरदविनायक महडचा गणपती पाहिला, तोसा यूट्यूब चॅनलवरती ब्लॉग आहे. पालीचा बळेश्वर खूप मस्त आवडता माझा गणपती, तोसा आपण पाहिला. जितेकरवाडी मुंबईचा दुसरा गणेशोत्सव साजरा करतो सिद्धटेकचा सिद्धेश्वर. आणि सहावा गणपती अष्टविनायकची वारी आणि सातवा आपला हा आपण पाहिला. अष्टविनायक वारी आपली पूर्णतः होत आली. एक शेवटचा लास्ट व्हिडिओ बाकी आहे, तो आता लवकरच येईल. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पहिला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अष्टविनायक वारी गिरगावची कशी वाटली मला कमेंटतर्फे सांगा. Thank you. Subscribe करा.